कुणाला खायचे स्वीट स्वीट असे चॉकलेट खायचे असतील तर माझ्यासोबत माझी रेसिपी नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळींनो, आज आपण ड्रायफ्रूटचे चॉकलेट्स बघणार आहे. मुलांचा नेहमी हट्ट असतो की चॉकलेट्स खायचे, तर आपण बाहेरचं हायजेनिक नसतं किंवा कुठल्या पण पद्धतीनं बनवलेलं असतं म्हणून आपण देत नाही. पण आज आपण घरगुती पद्धतीनं एकदम छान असे ड्रायफ्रूटचे चॉकलेट्स बघणार आहेत. त्याच्यासाठी विकत आणायची काहीच गरज नाही. आणि असं पण दिवाळी आता आली आहे तर दिवाळी हॅम्परसाठी पण आपल्याला चॉकलेट्स वगैरे लागतात, गिफ्टसाठी लागतात. पण आपण मग बाहेरून विकत गिफ्ट हॅम्पर आणून देण्यापेक्षा आपण घरच्या घरीच ड्रायफ्रूटचे चॉकलेट्स देऊन सगळ्यांना पाठवू शकतो. ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, तुकडा काजू होते माझ्याकडे, त्याच्यानंतर बदाम, मखाना, काळी खारीक. कधी पण आपण काळी खारीकच खायची, हेल्थसाठी खूप चांगले असते. पिस्ताज होते थोडेसे. आणि हे माझ्याकडे डार्क चॉकलेट कंपाऊंड आहे, तर हे 400 ग्राम आहे, मी 200 ग्रामचंच करणार आहे. आणि हे चॉकलेट मोल्ड्स डेकोरेशनसाठी माझ्याकडे हे आहे. हे काय ऑप्शनल आहे, माझ्याकडे होतं म्हणून मी यूज करते, नसेल तरी पण it's okay. आता मी ड्रायफ्रुट्स टाकते आणि थोडेसे भाजून घेऊयात. मखाना तुम्ही नॉर्मल मखानाची पावडर ना रोज एक चमचा नुसती घालली ना तरी खूप छान आहे हेल्थसाठी. किंवा मखानामध्ये चॉकलेट सुद्धा आपण dark compound, milk compound, white compound तुमच्याकडे जे आहे ते सुद्धा तुम्ही फक्त मुलांना तेवढं जरी दिलं किंवा दुधात टाकून दिलं ना तरी खूप चांगलं आहे. नुसता मखाना खाल्ल्यानंतर तर बाहेरच्या बाकीच्या ड्रायफ्रुटची तर काहीच गरज नाहीये. आता हे थोडंसं मीडियम टू लो फ्लेम वरती करत करत भाजून घ्यायच्या सगळ्या गोष्टी. तुम्हाला माहिती आहे का ती कपिल शर्मा मधली आपली भारती, तिचा पण एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला की तिनं आता तिचा मुलगा फर्स्टला नाही, ज्युनियर केजीला वगैरे असेल, तर तिने आतापर्यंत त्याला कधी चॉकलेट दिले नाहीये. तिनं सवयच लावली नाही कॅडबरी किंवा काही कुठल्या गोष्टी. त्याच्यासाठी त्या गोलूसाठी ना ड्रायफ्रूटचे चॉकलेट्स म्हणजेच ती घरी बनवून देते होममेड. आणि तेच सांगितले की हे चॉकलेट आणि कॅडबरी जे काय असेल ते, आणि चॉकलेटचं प्रमाण पण ती खूप कमी वापरते. तुम्ही पण तसंच वापरू शकतात. आता हे नॉर्मल आपलं परतून झालंय, मी आता गॅस बंद केलाय. भाजलेत सगळ्या गोष्टी, प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि ह्याचं पेस्ट म्हणजे पावडर नाही आपल्याला करायची, ओबड धोबड असे थोडेसे मोठे मोठे मिक्सर मधून करून घेऊयात. मी तुम्हाला दाखवते. माझे काजू आहे ना ऑलरेडी काजूचे ना माझे तुकडाच होते काजू, म्हणून मी काजू ह्याच्यामध्ये नाही टाकणार, कारण आता जर मी काजू ह्याच्यामध्ये टाकले तर पूर्ण ते पावडरच होईल त्याची. त्याच्यामुळे काजू सोडून मी सगळं टाकते, मखाना, बदाम, त्याच्यानंतर पिस्ता, खारीक.
तुम्ही बघू शकतात मी फक्त 2च वेळेस मिक्सरचं हे केलेलं आहे, मिक्सर फिरवलेलं आहे आणि जास्त माझी पावडर पण नाही झाली. सेम तुम्ही पण तसंच करा, जास्त पावडर नका होऊ देऊ किंवा तुम्ही छोटं छोटं कट करून घेतलं ना तरी चालेल. तुम्ही तुमच्या हिशोबाने बघा की छोटं छोटं चॉप करायचं की मग मिक्सरमधून थोडंसं बारीक करून घ्यायचं. फक्त एवढंच आहे की पावडर नाही झाली पाहिजे ह्याची. आता आपण चॉकलेट मेल्ट करून घेऊयात. 400 ग्राम माझं डार्क कंपाऊंड आहे, तर मी इथे हाफच घेते, 200 ग्राम. आणि हे कट करते म्हणजे मेल्ट व्हायला फास्ट हेल्प होईल. हे तुकडे केल्यानंतर चॉकलेट खिसून घेते म्हणजे मेल्ट व्हायला हेल्प होईल आपल्याला फास्ट. सगळं जर आपण असं टाकलं तर मग ते मेल्ट लवकर नाही होणार, म्हणून खिसून घ्यायचं. आणि हे चॉकलेट जवळजवळ जर तुम्ही बनवले ना एक 1.5 महिना तर काहीच होत नाही, फ्रीजमध्ये बनवून ठेवायचे. जर तुमच्याकडे मोल्ड नसेल ना तरी चालेल, नॉर्मल तुम्ही कशावरती पण सेट करू शकता, प्लेटमध्ये वगैरे. आणि कधी पण हेल्दी रेसिपी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना ह्याला प्रमाण नाहीये कुठलं की तुम्ही एवढं घेतल्यानंतर हे एवढं टाकायचं, असं काहीच नाहीये. गॅस चालू करून ठेवते आणि एक भांड ठेवते, त्याच्यामध्ये नॉर्मली एक ग्लास पाणी ओतायचं. त्याच्यामध्ये तुम्ही कुठलं थोडंसं पाणी गरम होऊ द्यायचं. पाणी गरम झालं आपलं, मी एक ह्याच्यामध्ये काचेचं भांड ठेवते माझं. तुम्ही कुठलं पण स्टीलचं काचेचं तुमच्याकडे असेल ते ठेवू शकतात. एवढंच की चॉकलेटला पाणी नाही आपलं लागू द्यायचं, भांड वगैरे सगळं कोरडं ठेवायचं. आणि आता जे आपण डार्क कंपाऊंड मी खिसून घेतलं होतं डार्क चॉकलेट, ते आता ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि मेल्ट करते. आता हे आपण खिसून घेतल्यामुळे काय होईल, आपलं फास्ट मेल्ट होईल. हलवत राहायचं कंटिन्यू.
आपलं चॉकलेट व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे. आपण जे आत्ता छोटं छोटं पेस्ट करून घेतलेली होती का मिक्सरमधून, ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स मिक्स करून हलवायचे व्यवस्थित.
आता आपलं सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता मी हे मोल्डमध्ये हळूहळू सगळं भरते. माझ्याकडे 2-3 प्रकारचे मोल्ड आहेत, तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी तिन्ही पण प्रकारामध्ये थोडंसं भरते, म्हणजे तुम्हाला सगळे शेप कळतील. हे आता 15 मिनिट फ्रीजमध्ये ठेवायचं, फ्रीजरमध्ये बिलकुल नाही ठेवायचं. माझ्या फ्रीजला थोडंसं दुर्लक्ष करा, खूपच मेसी झालेला आहे, सगळा राडा आहे, माझे सॉस वगैरे सगळं, आईच्या भाज्या वगैरे, त्याच्यामुळे फ्रीज भरलाय. आता 15 मिनिट झालेले आहेत, आपले चॉकलेट सेट झालेले. बघा मी तुम्हाला काढून दाखवते एक.
झाले आपले रेडी सगळ्या शेपचे स्वीट स्वीट असे चॉकलेट्स. माझ्याकडे रॅपर्स होते, मी आणून ठेवले आधी. आता एक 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 चॉकलेट रॅप करते. आणि मग काही व्ह्युअर्स असे आहेत की ते माझे रोज रेसिपीज बघतात, मी त्यांना हे चॉकलेट्स दिवाळी गिफ्ट म्हणून देणार आहे. तुम्ही पण माझ्या रेसिपीज रोज बघत असतील तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला ही चॉकलेट्स पाठवेल.